नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक बारा, Sasa aani Dongar. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने निघाला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले. आता गोष्टीवर आधारित प्रश्न पाहूया. पाहू कोण उत्तर सांगतंय. बघा, पहिला प्रश्न आहे, एका जंगलात कोण होते? त्याचं उत्तर आहे बघा, जंगलात खूप ससे होते. आता दुसरा प्रश्न, ससा कोणासोबत खेळायचा? उत्तर, ससा त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. तिसरा प्रश्न, जंगलाच्या बाजूला काय होते? उत्तर आहे, जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. आता चौथा प्रश्न, सशाच्या मनात कोणता विचार यायचा? उत्तर आहे, मी हा उंच डोंगर चढू शकेन का, असा विचार सशाच्या मनात यायचा. पाचवा प्रश्न, सशाला काय लागली होती? उत्तर आहे, सशाला तहान लागली होती. धन्यवाद बालमित्रांनो.